मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कल्पना सायलीला म्हणते, अगं सायली, मी तुझी सासू आहे, जेलर नाही. पुन्हा जर मला विचारलं ना तर एक धपाटा खाशील. त्यावरती सायली आता हसू लागते आणि मग कल्पनाला म्हणते, अहो आई, जेव्हा मी आश्रमामध्ये होते तेव्हा मधुभाऊंना विचारल्याशिवाय एकही काम केलं नाही, तेव्हा माझ्या वडिलांना विचारायची, आता मी आईला विचारतीये. त्यावरती कल्पना म्हणते, बरं बाई जा, पण तू कुठे जातीयेस, काय करतीयेस हे मला सांगू नकोस. तेव्हा सायली आता हसते आणि ठीक आहे असं म्हणते. त्यावरती आता कल्पना पुढे सायलीच्या हातावर हात ठेवत म्हणते, कालचं केक कटिंग आणि आजचं औक्षण खरं तर तुझ्यामुळेच एवढं छान पार पडलं, म्हणून मला तुला thanks म्हणायचंय. त्यावरती विमला देखील सायलीचं कौतुक करू लागते आणि म्हणते की म्हणून तर आपण सायलीताईंवर एकदा जबाबदारी दिली ना अगदी बिनघोर राहतो. त्यानंतर सायली म्हणते, आई आता मी आवरून जाऊ का? हा कल्पना म्हणते की हो जा बाळा. आता सायली तिथून गेल्यानंतर विमल विचारते, कल्पना ताई, अहो आपल्या सायलीताईंचा वाढदिवस कधी असतो? कल्पना म्हणते, नाही ग, मी विचारलंच नाही, तर आता आल्यावर तिला नक्कीच विचारेल, मग आपण तिचा वाढदिवस असेल त्या दिवशी अगदी थाटामाटात साजरा करूयात असं त्या दोघीही म्हणतात आणि कामाला लागतात. तर दुसरीकडे साक्षी आणि चैतन्य दोघेही बुद्धिबळ खेळत असतात. ते अण्णा देखील तेथे असतात. तर चैतन्य आता त्या गोष्टीचा खूप विचार करत असतो. तेव्हा आता अण्णा म्हणू लागतात, हा बुद्धिबळ खेळणारा माणूस जिवंत आहे की मेलाय काय माहीत. त्यावरती चैतन्य गालातल्या गालात हसतो. मग साक्षी म्हणते, अण्णा शांत बसा, चैतन्याला अगोदर विचार करू द्यात आणि मग खेळू द्यात, कारण त्याला जिंकण्याची खूप इच्छा आहे ना, असं म्हणून ती त्याच्याकडे रागात पाहू लागते. मग नंतर चैतन्य म्हणतो, माझी इच्छा नाहीये, मी जिंकलोच आहे, असं म्हणून तो आता बुद्धिबळाचा तो डाव जिंकतो. पुढे चैतन्य म्हणतो, मी फक्त तुझ्या चेकमेटची वाट पाहतोय, त्यावरती माझ्या लेकीला अजिबात ढिल्ल्यात घेऊ नका, तुम्ही जर समोरून ढिल्ला पडला ती इकडून वार करायला नेहमी तयारच असते. त्यावेळी साक्षी आता बरोबर चैतन्याला दुसऱ्या डावामध्ये हरवते. मग आता चैतन्य म्हणतो की तू सगळं काही वेल प्लॅन केलं होतं, ही प्रत्येक मूव ही पाहण्यासारखी होती. त्यावरती साक्षी म्हणते, माझं कामच तसं असतं. त्यावरती खेळ सोंगट्यांचा असो किंवा जिंदगीचा असो, तो खेळ जिंकतोच आणि पुढचा त्यामध्ये मरतो, असं आता अण्णा चैतन्याला टोमणा मारतात. त्यावेळी चैतन्याला आता काही समजत नाही, पण आता तो जायला निघतो. त्यावेळी अण्णा म्हणतात की कॉफी तरी घ्या, पण आता नाही असं म्हणून चैतन्य तेथून जायला निघतो. साक्षी पुन्हा त्याला थांबवत म्हणते की अरे मी तुला हरवलं म्हटल्यावर तू चिडला की काय, तेव्हा तुझ्याकडून हरायला मला नेहमीच आवडेल, असं आता चैतन्य म्हणतो. त्यानंतर चैतन्य आता अण्णा साक्षीचा निरोप घेऊन तेथून जातो. तर ती साक्षी आता दरवाजा बंद करून घेते आणि अण्णांना म्हणते, त्या बिचाऱ्याला तुम्ही एवढी हिंट दिली, फक्त खेळातच नाही तर नॉर्मल आयुष्यामध्ये, तरीही त्याला समजलं नाही की माझ्यापासून त्याला सावध राहायचंय. त्यावेळी अण्णा म्हणतात, तो जर एवढा हुशार असता तर तुझ्या कचाट्यात सापडलाच नसता.
त्यानंतर चैतन्य हा आता घरी चाललेला असतो. तेवढ्यातच समोरून आता प्रिया आणि नागराज गाडीतून खाली उतरतात. आता नागराज आणि प्रिया हे दोघेही चैतन्याला पाहतात. तर नागराज म्हणतो की हा चैतन्य इथे कसा कलमडला. त्यावरती प्रिया हळूच म्हणते की तो साक्षीला भेटायला आला असेल म्हणून. ते नागराज म्हणतो आता तूच याला हँडल कर. प्रिया म्हणते मी कसं करू असं म्हणून आता ती प्रिया पुढे जाते. तर तुम्ही इथे कशाला आलात असं आता चैतन्य उलट प्रियाला विचारतो. त्यावरती प्रिया म्हणते तू इथे साक्षीला भेटायला आला होतास का तिच्या ऑफिसमध्ये. त्यावरती चैतन्य म्हणतो मी तिला का भेटणार. मनातल्या मनात प्रिया म्हणू लागते मला माहीत आहे की तू खोटं कारण सांगून इकडे साक्षीला भेटायला येतोस, माझ्यापासून तरी लपवू नकोस रे चैतन्य. मग आता ती म्हणू लागते बाबांचा निरोप घेऊन इकडे आले आहे शिखरेंच्या ऑफिसमध्ये. वरती चैतन्य म्हणतो मग तुम्ही दोघे निरोप घेऊन आलात का? तेव्हा काय आहे ना, माझे बाबा मला एकटीला कुठेच पाठवत नाही, नेहमी कुणाला ना कुणाला बरोबर पाठवतातच, कारण त्यांना माझी नेहमी सतत काळजी असते असं आता प्रिया खोटं बोलते. त्यावरती चैतन्य म्हणतो हो बरोबर आहे तुझ्या बाबांचं सुद्धा, एकटीला कुठेही ते पाठवत नाही, फक्त अर्जुनच्या घरी एकटीलाच पाठवतात आणि माझं म्हणशील तर मी इथे कामासाठीच आलो होतो, तसंही मी तुला ॲन्सरेबल नाही आहे असं म्हणून तो तेथून जातो. प्रिया मनातल्या मनात विचार करू लागते ॲन्सरेबल नाही आहे चैतन्य असं तू म्हणतोस, पण किती मोठं एक्सप्लेनेशन देऊन गेलास. अरे मला माहिती आहे, शंभर टक्के खात्री आहे तू साक्षीला भेटायला आला होतास. इकडे सायली आता कुसुमच्या घरी चाललेली असते. तेवढ्यातच अर्जुन तेथे येतो. सायली रिक्षात बसून आता तेथून जाते. त्यावरती आता अर्जुन म्हणतो या मिसेस सायलींचं नक्की काय चाललंय, मला फाइंड आउट करायलाच हवं, कारण सकाळपासून मी पाहतोय की यांना कुणाचे तरी मेसेजेस येत आहेत आणि या गालातल्या गालात हसतायत, नक्की असं काय कारण असेल. मी तर आज सर्वांना डिनरसाठी घेऊन जाण्याचा प्लॅन केला होता, पण अगोदर मला हे फाइंड आउट करायलाच हवं असं म्हणून तो आता तिचा पाठलाग करू लागतो. दुसरीकडे कुसुमने सायलीच्या वाढदिवसाची पूर्ण तयारी आता केलेली असते. तेव्हा कुसुम खूपच खुश असते. तिने छान असा केक बनवलेला असतो. तेव्हा आता कुकरमध्ये केक बनवल्यामुळे काकू विचारतात काय गं तुला कसा जमला हा केक. तेव्हा मी ज्यांच्या इथे कामाला जायचे ना त्या ताईंच्या इथे त्यांनी मला शिकवला. दुसऱ्यांविषयी आपल्या माणसांविषयी मनात प्रेम असेल ना सगळं काही ठीक होतं आणि छानच होतं असं आता अरुण काका म्हणतात. तर मुलांनी आता पूर्ण रूम छान अशी सजवलेली असते. सायलीचा वाढदिवस असल्यामुळे छान छान असे ग्रीटिंगसुद्धा त्यांनी बनवलेले असतात. प्रतिमा आपली तेथेच बसलेली असते आणि आपला चेहरा लपवत ती रडत असते. नंतर प्रतिमा आता आपली पिशवी घेते आणि तिथून जायला निघते. कुसुम तिला अडवत विचारते, अहो ताई तुम्ही कुठे चालला आहात? अहो सायलीचा वाढदिवस आहे ना, आपण एकत्र करूयात ना सेलिब्रेट, तिलाही छान वाटेल, तुम्हाला भेटायचं आहे तिला. त्यावरती प्रतिमा आता खुणावूनच सांगते, नाही मी मंदिरात जाते. कुसुम म्हणते बरं ठीक आहे जा तुम्ही मंदिरात आणि तुम्ही येईपर्यंत सायली असेलच, आज तुमची तिच्याशी नक्कीच भेट होणार. ते सायली आता कुसुमच्या घराजवळ आलेली असते. त्यानंतर रिक्षावाले काका सायलीला सुट्टे पैसे देतात.
ती ते मोजत मोजत पुढे चाललेली असते तर समोरून आता प्रतिमा येत असते. त्यावरती सायलीच्या हातातून सुट्टे पैसे नेमके प्रतिमाच्या पायाजवळ जाऊन पडतात. ते सायली आता खाली बसून ते पैसे घेत असते. आता प्रतिमा तेथेच थांबते. वेळी जरा तिला वेगळाच भास होतो. त्या पैसे घेत असताना प्रतिमा तिच्या डोक्यावर हात ठेवते तेव्हा सायलीला आता खूप छान वाटतं. प्रतिमालाही जरा वेगळाच भास होत असतो. त्यानंतर ती आता सायलीला आशीर्वाद देऊन पुढे जाते तर सायलीसुद्धा आपले ते सुट्टे कॉईन उचलते, कुसुमच्या घराकडे जाते. दोघीही एकमेकींना आता पाहत नाही. इकडे सर्व मुलं म्हणतात की सायलीताई आली. सायली आता घरात पाऊल ठेवतात, सर्वजण हॅपी बर्थडे सायलीताई असं म्हणतात. त्या वाढदिवसाचं छान असं सरप्राईज देतात आणि तिला येऊन मिठी मारतात. त्या मुलांनी कुसुमताईने दिलेलं ते सरप्राईज सायलीला खूप आवडतं. नंतर ती लहान मुलं सायलीला छान छान अशी ग्रीटिंग्स देतात. तर त्या ग्रीटिंग्सवर नाव कोणी टाकलं, डेकोरेशनची आयडिया कोणाची होती, त्याचबरोबर कलर कोणी दिला, हे सगळं काही सायली सांगते. तेव्हा कुसुम म्हणते तुला कसं माहीत गं? त्यावेळी मुलांमध्ये कोणते गुण आहे हे मी विसरले नाही असं सायली म्हणते आणि म्हणते की आज माझा खरा वाढदिवस कुठे आहे? मधुभाऊंना सापडले, तो आजचा दिवस आहे. काका काकू म्हणतात की आपण हे तर वाढदिवस सर्वांचे साजरे करतो. सायली म्हणते आज मधुभाऊ हवे होते, सर्वांनाच मधुभाऊंची आठवण येते. इकडे अर्जुन हा सायलीला शोधत शोधत कुसुमच्या रूमजवळ येतो. आतमध्ये पाहतो तर सायली आता कुसुमला मिठी मारून तिथे उभी असते. तेव्हा अर्जुन त्या दोघींकडे आता पाहतच राहतो. मग नंतर कुसुम आता पुढे केक घेऊन येते. सायलीला खूपच आनंद होतो. ते अर्जुनला समजलेलं असतं की आज सायलीचा वाढदिवस आहे, पण यांनी एका शब्दाने सुद्धा मला सांगितलं नाही. पण किती छान ना, आमच्या दोघांचा वाढदिवस एकाच दिवशी असतो असं म्हणून अर्जुन आता तिच्याकडे एकटक पाहत राहतो. इकडे सायली आता केक कट करते. सर्वजण तिला बड्डेचा पुन्हा विश करतात. तर सायलीला आता सर्वजण केक भरवत असतात. सायली सर्वांना मिठी मारत असते तर अर्जुन आता तिच्याकडे पाहतच राहतो. नंतर ती सर्व मुलं मिळून सायलीला धपाटे घालत असतात. तिचं जेवढं वय झालं आहे तेवढे धपाटे ती घालतात. सायली म्हणते बस बस. अरुण काका म्हणतात तिच्या पाठीचं काय तुम्ही धिरडं करता की काय? त्यातच अर्जुन आता तेथे येतो तेव्हा काका काकू म्हणतात जावई बापू तुम्ही इथे आलात. तर अर्जुनचं लक्ष सायलीकडेच असतं. मित्रांनो, पुढील भागामध्ये वीस वर्षापूर्वी जो ॲक्सिडेंट झाला होता त्या ॲक्सिडेंटचे सर्व क्षण आता सायलीला आठवतात, त्यामुळे तिला त्रास होतो आणि मग ती बेशुद्ध होते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.